नमस्कार मित्रांनो, Coding Kattaच्या AI सिरीजमध्ये मी सुनील निकम तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, ही व्हिडिओ बघा.
JSON format बहुत ही आसान है और Coding Katta channel पर इसे सुनील निकम सर ने बहुत अच्छे से समझाया है.
ही जी व्हिडिओ आहे ही JSON Prompt वापरून तयार केली गेलेली व्हिडिओ आहे. आता हा JSON Prompt जो आहे तो सध्या पॉप्युलर आहे, सगळीकडे त्याची चर्चा आहे. बरेच जण तुम्हाला सल्ला देतात की तुम्ही प्रॉम्प्ट हा JSON मध्ये लिहा, पण मग ही JSON काय भानगड आहे ती आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. पहिल्यांदा मी JSON का वापरायचा हे सांगतो, मग JSON म्हणजे नेमकं काय ते पुढे तुम्हाला समजवतो. JSON का वापरायचं बघा, JSON फॉर्मॅटमध्ये आपण जी काही इन्फॉर्मेशन लिहितो ती AI ला समजते. म्हणजे JSON ही थोडक्यात आपण काय म्हणू, AI ची भाषा आहे, AI ला समजणारी लँग्वेज. AI ला जी इन्फॉर्मेशन आपण प्रोव्हाइड करू ती JSON फॉर्मॅटमध्ये आपण देणार आहोत. मग JSON मध्येच का, त्याच्या मागचं रिझन असं आहे की आपण जेव्हा नॉर्मली एखादा प्रॉम्प्ट लिहितो, तुम्ही ChatGPT वर किंवा Google Geminiवर प्रॉम्प्ट लिहिताना इंग्लिशमध्ये डिस्क्राईब करतात. इंग्लिशमध्ये आपण त्याला सांगतो की जनरेट इमेज ऑफ this किंवा काय जे तुम्हाला हवं आहे, write a letter for so and so. मग ती इन्फॉर्मेशन तुम्ही इंग्लिशमध्ये लिहितात. तुम्ही लिहिलेला प्रॉम्प्ट हा AI मॉडेलला डायरेक्ट समजत नाही. मग काय केलं जातं, त्या प्रॉम्प्टला JSON मध्ये कन्व्हर्ट केलं जातं. आपोआप होतं हे आतमध्ये, आणि मग कन्व्हर्ट केलेला तो JSON Prompt जो आहे तो AI मॉडेलला दिला जातो आणि मग AI model आपल्याला हवी असलेली माहिती जनरेट करून देतो. म्हणजे आपण थोडक्यात काय म्हणू शकतो, JSON ही AI ची लँग्वेज आहे असं आता थोडा वेळ म्हणू आपण. JSON खूप ठिकाणी वापरली जाते ते हळूहळू कळेल, पण आता थोडा वेळ समजण्यासाठी म्हणून सिम्प्लिफाय म्हणून मी हे वाक्य करतो. जे टेक्निकल पर्सन असतील ते थोडा वेगळा विचार करतील. मी पुन्हा एकदा क्लिअर करतो, मी फक्त सोप्या पद्धतीने सांगायचा प्रयत्न करतोय की JSON ही AI ला समजणारी एक भाषा आहे, ती अनेक ठिकाणी वापरली जाते, हा वेगळा भाग. मग आपण लिहिलेला प्रॉम्प्ट हा JSON मध्ये कन्व्हर्ट होईल आणि मग तो AI कडे जाईल आणि मग AI त्याला रन करेल. त्यापेक्षा जर आपणच डायरेक्ट JSON मध्ये प्रॉम्प्ट लिहिला तर खूपच भारी होईल. मग तुम्ही AI च्या भाषेमध्ये बोलणार म्हणजे JSON मध्ये बोलणार तर AI ला ती भाषा खूप छान समजेल. बघा, एखादा गुजराती मनुष्य असतो किंवा आपण असं म्हणू साऊथ इंडियामधला एखादा पर्सन असतो आणि तो साऊथ इंडियन लँग्वेजमध्ये बोलतो, समजा तामिळी भाषेमध्ये तो बोलतोय आणि आपण मराठी भाषिक आहोत, तो तामिळीमध्ये काय बोलतोय आपल्याला काहीच कळणार नाही. त्यामुळे त्याला आपल्याला काही सांगायचं असेल, आपल्याला काही विचारायचं असेल तर आपली मोठी पंचायत होईल, त्याचीही मोठी पंचायत होईल. तो काय बोलतो आपल्याला कळणार नाही आणि त्याला सांगता येणार नाही तुम्हाला का कळत नाहीये. बरोबर आहे, म्हणजे भाषा ही फार मोठी मॅटर करते. मग अशा केसमध्ये आपण काय करतो की त्या तामिळी भाषेला कन्व्हर्ट करतो मराठी भाषेमध्ये, मग ते आपल्याला कुठेतरी कळतं आणि आपण त्याच्याबरोबर संवाद साधू शकतो. हे जसं ट्रान्सलेशन आपण करतो अगदी तशाच पद्धतीने इथे केलं जातं. मग आपण जर डायरेक्ट तामिळी भाषेत बोललो तर काय होईल, त्या व्यक्तीला एकदम छान समजेल.
किंवा तो मराठीत आपल्याशी बोलला तर आपल्याला छान समजेल. म्हणजे त्या दोघांपैकी एकाने कोणीतरी दुसऱ्या लँग्वेजमध्ये कॉम्प्रोमाइज केलं तर मग तो संवाद खूप चांगला होऊ शकतो, असं मला म्हणायचं आहे. मग आता AI ला जर JSON भाषा समजते तर आपणच डायरेक्ट JSON मध्ये त्याच्याशी बोललो तर काय होईल, AI खूप चांगल्या क्वालिटीचं काम करू शकतो. आणि हेच आपल्याला आज शिकायचं आहे की JSON फॉर्मॅटमध्ये प्रॉम्प्ट कसा लिहायचा. अगदी सोप्या भाषेत आणि थोडक्यात सांगणार आहे. तर आपण आता प्रॅक्टिकली बघूयात JSON format म्हणजे काय आणि JSON prompt कसा लिहिला जातो. मंडळी, तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली तर लाईक करा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. चला आता आपण प्रॅक्टिकली समजून घेऊ. चला आता आपण प्रॅक्टिकली समजून घेऊ JSON prompt काय प्रकार आहे. पुन्हा सांगतो, JSON हा एक डेटा फॉर्मॅट आहे ज्याच्यामध्ये तुम्ही कुठलीही इन्फॉर्मेशन रिप्रेझेंट करू शकता. आणि मग JSON काय आहे आणि JSON मध्ये प्रॉम्प्ट कसा लिहायचा हे आजच्या सेशनमध्ये आपण डिटेल बघतो आहोत. चला आता मी तुम्हाला समजून सांगतो. बघा, सगळ्यात पहिल्यांदा JSON म्हणजे काय त्याचा फुल फॉर्म मी तुम्हाला सांगतोय. बघा, JSON म्हणजे जावास्क्रिप्ट ऑब्जेक्ट नोटेशन. मी जे ते रेड कलरमध्ये अक्षरं केले ते कंबाईन केले तर JSON तयार होईल. जावास्क्रिप्ट मधला JS आणि ऑब्जेक्ट मधला O, notation मधला N, हे एकत्र करून तयार होतो JSON. हा एक लाईट वेट डेटा फॉर्मॅट आहे जो डेटा स्टोअर आणि ट्रान्सफर करण्यासाठी वापरला जातो. बेसिकली हा JSON format जो आहे तो वेबमध्ये म्हणजे इंटरनेट ॲप्लिकेशन किंवा ऑनलाईन जे सॉफ्टवेअर असतात, बँकेचं सॉफ्टवेअर असेल, तुम्ही ऑनलाईन शॉपिंग करतात, मग त्याच्यामध्ये कसं असतं, क्लायंटकडून डेटा सर्व्हरकडे जातो किंवा सर्व्हरकडून डेटा क्लायंटकडे असतो. आता या टेक्निकल गोष्टी आहेत. हा, एका मशीनमधून दुसऱ्या मशीनमध्ये डेटा जेव्हा जातो किंवा येतो इंटरनेटवर, तेव्हा तो JSON फॉर्मॅटमध्ये जर कन्वर्ट करून पाठवला तर त्याचं कम्युनिकेशन फास्ट होतं, असा हा टेक्निकल टर्म आहे. आणि मग ही JSON फॉर्मॅटमधली जी इन्फॉर्मेशन आहे ही खूप पॉप्युलर झाली आणि हळूहळू मग ती सगळीकडेच वापरता यायला लागली. आता मी हेच सगळं तुम्हाला अगदी सोप्या भाषेत सांगतो. बघा, आता JSONमध्ये डेटा कसा लिहिला जातो, तर की व्हॅल्यू पेअर्समध्ये लिहिला जातो. म्हणजे त्याच्यामध्ये दोन गोष्टी असतात, एक की असते आणि एक व्हॅल्यू असते. की व्हॅल्यू असे कंबाईन केलेले असतात. तो माणसांना वाचायला सोपा आणि मशीनसाठी प्रोसेस करायला सोपा असतो. आता मी तुम्हाला जेव्हा तो फॉर्मॅट दाखवतो, तुमच्यापैकी जे टेक्निकल पर्सन असतील, जे सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत किंवा सॉफ्टवेअर फील्डमध्ये आहेत, त्यांना JSONबद्दल बऱ्यापैकी माहिती आहे. मी ज्यांना माहिती नाही, टेक्निकली जे अननोन आहेत त्यांच्यासाठी हे सोपं करायचा प्रयत्न करतो आहे. त्यामुळे जे टेक्निकल पर्सन असतील ते कदाचित बोर होतील, त्यांना वाटेल की हे काय इतकं अगदी म्हणजे लहान मुलांसारखं सांगतायत, तर त्यांनी कृपया मी त्यांना माफी मागतो, त्यांनी हा पार्ट स्किप करून घ्यावं. तर फक्त मी सगळ्यांना समजावा हा उद्देश ठेवून तुम्हाला ह्या पद्धतीने सांगायचा प्रयत्न करतोय. JSONमध्ये डेटा जो असतो तो की व्हॅल्यू पेअर्समध्ये लिहिला जातो. तो माणसांना वाचायला सोपा आणि मशीनला प्रोसेस करायला सोपा असतो. ठीक आहे.
आता जवळजवळ सगळ्या प्रोग्रामिंग लँग्वेजेस ज्या आहेत, कॉम्प्युटरमध्ये आपण जे सॉफ्टवेअर बनवतो त्याच्या ज्या लँग्वेज आहेत, पायथन आहे, जावा आहे, PHP, C#, या सगळ्यांना जेसनला सपोर्ट आहे. मग आता हा JSON format जो आहे हा सगळ्या लँग्वेजेसमध्ये काय म्हणू आपण की सपोर्टेड आहे. आणि मग म्हणूनच तो इकडे AIमध्ये देखील आला. AIमध्ये आपण जेव्हा इन्फॉर्मेशन AIला देतो मग ती सोपी व्हावी, AIला ती पटकन समजावी म्हणून हा JSON format तिथे वापरला गेला. चला आता आपण प्रॅक्टिकली समजून घेऊ JSON format कसा वापरला जातो. आता एक सिम्पल फॉर्मॅटमध्ये जर इन्फॉर्मेशन आपण लिहिली तर ती कशी लिहितो बघा, आपण पॅरेग्राफमध्ये डिस्क्राईब करून लिहितो. आता ही इन्फॉर्मेशन मी वाचतोय बघा. A boy of 20+ having name Sachin, म्हणजे एक 20 वर्षाचा मुलगा आहे, त्याचं नाव सचिन आहे. Who is student of COEP Engineering College Pune, जो पुण्याच्या COEP engineering कॉलेजचा विद्यार्थी आहे. Living at Shivajinagar and looking smart, तो शिवाजीनगरला राहतो आणि दिसायला खूप सुंदर आहे. Sachin is second year student from mechanical branch. Sachin हा दुसऱ्या वर्षाला शिकणारा विद्यार्थी आहे आणि त्याची ब्रांच कोणती आहे? मेकॅनिकल ब्रांच आहे. He can talk in English, Marathi and Hindi, म्हणजे तो इंग्लिश, मराठी आणि हिंदीमध्ये बोलू शकतो. आता ही सिम्पल फॉर्मॅटमध्ये लिहिलेली माहिती, आपण जसं काही प्रॉम्प्ट देतो AIला तर तो प्रॉम्प्ट आपण याच पद्धतीने देतो, या फॉर्मॅटमध्ये आपण लिहितो. ठीक आहे. मग आता हा फॉर्मॅट म्हणजे हा पॅरेग्राफ समजून घेण्यासाठी तो 2-3 वेळा वाचावा लागतो. नेमकं त्याच्यात काय काय दिले त्याच्यातले काही पॉईंट आपल्याकडून मिस होऊ शकतात. आता इथे ठीक आहे, मी एक छोटासा पॅरेग्राफ किंवा थोडीशी इन्फॉर्मेशन घेतली आहे. जर एक पूर्ण 1-2 पेजेसमध्ये ही इन्फॉर्मेशन असेल तर मग ती समजून घेणं काय होईल, कठीण होईल. म्हणजे थोडक्यात AI confuse होईल, AI विचार करायला लागेल आणि त्याच्यातल्या काही गोष्टी जर चुकून आपल्याकडून मिस झाल्या, आपल्याकडून जर ती एखादी गोष्ट सांगायची राहून गेली किंवा AI कडून ती एक्स्ट्रॅक्ट करायची राहून गेली तर मग जनरेट होणारा आउटपुटसुद्धा आपल्याला पाहिजे तसा मिळत नाही. मग बऱ्याच वेळा असं होतं बघा, तुम्ही एखादा प्रॉम्प्ट देतात, तुम्हाला अपेक्षा वेगळी असते आणि आउटपुट वेगळाच काहीतरी येतो. त्याचं कारण काय, तुम्ही लिहितात तो फॉर्मॅट किंवा तुम्ही लिहिलेली भाषा आणि त्याच्यामधले सगळं ते ग्रामर वगैरे हे कदाचित AIला एखाद्या वेळेस कन्फ्यूज करणारं असतं आणि म्हणून AI proper generate करू शकत नाही. मग आता हेच सगळं जर AI मध्ये लिहिलं बघा, सेम हा पॅरेग्राफ तुमच्या समोर जो आहे, हा सचिनबद्दलची माहिती मी AI मध्ये लिहिली तर कशी लिहू शकतो बघा, सॉरी जेसनमध्ये लिहिली तर कशी लिहू शकतो. आता JSON फॉर्मॅटमध्ये मी ही माहिती लिहितो बघा, कसं लिहितात बघा. सगळ्यात पहिले एक अशी कर्ली ब्रॅकेट दिली जाते आणि आता मी एक एक टर्म त्या सचिनच्या डिस्क्राईब करतो. त्याचं नाव काय आहे, सचिन. आता इथे हे जे नेम दिसतंय तुम्हाला, हे नेम म्हणजे की आणि सचिन म्हणजे काय, त्याची व्हॅल्यू. नेम काय आहे त्याचं, सचिन. थोडक्यात आपण मांडतोय. त्याचा रोल म्हणजे तो काय करतो, तो स्टुडंट आहे.
त्याचं एज किती आहे? 20+. त्याचं कॉलेज कोणतं आहे? COEP engineering college, Pune. त्याचा ॲड्रेस काय आहे? शिवाजीनगर, पुणे. तो कुठे राहतो? शिवाजीनगर, पुणेला राहतो. त्याची लँग्वेज काय आहे? तर त्याला इंग्लिश, मराठी, हिंदी या तिघं भाषा त्याला बोलता येतात. मग इथे व्हॅल्यू जर एकापेक्षा जास्त असतील तर त्या अशा स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये लिहिल्या जातात. म्हणजे एकापेक्षा जास्त व्हॅल्यूंना इथे कॉमा देऊन आपण असं सेपरेट लिहितो. ओके. आणि त्याची ब्रांच कोणती आहे? मेकॅनिकल. म्हणजे ते जे मी पूर्ण पॅरेग्राफमध्ये लिहिलं ते JSON फॉर्मॅटमध्ये जर मांडलं तर ते असं मांडायचं असतं. एकदम सोपं आहे, काही खूप अवघड नाही आहे. मग आपण जो प्रॉम्प्ट AIला देतो तो ह्या फॉर्मॅटमध्ये लिहिला जातो आणि याला म्हणतात JSON Prompt. अगदी सोप्या भाषेत मी तुम्हाला सांगितलं की JSON Prompt म्हणजे काय. मग हा JSON Prompt जर AIला दिला तर AI काय रिॲक्ट करेल? AI एकदम खुश. AI म्हणेल व्हेरी गुड, खूप छान माहिती तुम्ही मला दिली आणि आता तुम्हाला मी खूप सुंदर असं काय जी इन्फॉर्मेशन हवी आहे ती मी जनरेट करून देतो. तुम्हाला व्हिडिओ हवी आहे, मी तुमच्या पद्धतीने तुम्हाला जशी पाहिजे तशी व्हिडिओ मी तुम्हाला बनवून देतो. तुम्हाला इमेज पाहिजे, तुम्हाला हवी तशी इमेज मी बनवून देतो. जी काही इन्फॉर्मेशन तुम्हाला हवी आहे, जर तुम्ही जेसनमध्ये प्रॉम्प्ट दिला तर तो प्रॉम्प्ट त्याला खूप चांगल्या प्रकारे समजू शकतो आणि खूप चांगल्या प्रकारे तो इन्फॉर्मेशन आपल्याला देऊ शकतो. तर हे आहे थोडक्यात JSON फॉर्मॅटमध्ये कशा पद्धतीने डेटा रिप्रेझेंट केला जातो. चला आता याचं प्रॅक्टिकल ॲप्लिकेशन करूयात आपण. कशा आता आपण आलोय ChatGPTवर. तुम्ही विचार करणार ChatGPTवर आपण का आलो, का आलो ते सांगतो बघा. आता आपल्याकडे नॉर्मल प्रॉम्प्ट असतो एखादा आणि मग तो जेसनमध्ये कसा लिहायचा आहे कदाचित आपल्याला जमणार नाही एखाद्या वेळेस, म्हणजे प्रयत्न केला तर जमेल, पण मग जर आपण तेच काम AI कडून करून घेतलं तर खूपच भारी होईल. म्हणजे JSON Prompt तुम्हाला लिहित बसायची गरज नाही. तुमच्याकडे असलेला डेटा किंवा ज्याच्याबद्दल तुम्हाला काही प्रॉम्प्ट लिहून हवा आहे ते तुम्ही कोणाला सांगणार? ChatGPTला सांगणार आणि ChatGPT तुम्हाला त्याच्यासाठी एक JSON फॉर्मॅटमध्ये प्रॉम्प्ट तयार करून देईल. आता मी ती जी व्हिडिओ तुम्हाला दाखवली ना, तशी एक व्हिडिओ आपण पुन्हा एक वेगळी तयार करून बघू. तर आपल्याला काय करावं लागेल बघा, पहिल्यांदा आपल्याला त्याला एक इथे इमेज प्रोव्हाइड करावी लागेल. आता मी काय करतो बघा, एक फोटो त्याला देतो, आपल्याकडे असलेला एक फोटो मी इथे देतो. आता हा एक फोटो मी त्याला प्रोव्हाइड करतो, ठीक आहे. हा एक फोटो माझ्याकडे आहे आणि मी त्याला हा प्रोव्हाइड केला. आणि हा जो व्यक्ती आहे आता हा काहीतरी विचार करून बोलतोय आणि मग त्याच्यासाठी मला याच्यासाठी एक प्रॉम्प्ट तयार करायचा आहे की याच्यापासून, ह्या इमेजपासून मला व्हिडिओ बनवायची आहे आणि ती व्हिडिओ मी Veo 3 model जे आहे गुगलचं त्याचा उपयोग करून करणार आहे. मग मी ChatGPTला सांगतो की मला एक JSON फॉर्मॅटमध्ये प्रॉम्प्ट तयार करून दे आणि त्या प्रॉम्प्टमध्ये हा जो व्यक्ती आहे हा विचार करतोय की JSON किती अवघड आहे, जमेल का आपल्याला, असा तो विचार करतोय आणि त्या संदर्भात तो तसा बोलतोय की अरे JSON फार अवघड आहे, जमेल का मला, किंवा AI बरोबर मी कसं काय बोलू, असं काहीतरी तो विचार करतोय आणि त्याची एक व्हिडिओ आपल्याला बनवायची आहे. हां, मग आपण आता काय करू, इथे ChatGPTला सांगू Generate JSON prompt using this image. I want to create a video of this image using Veo 3 model, Veo 3 model. Okay, I want to show in that video a person is thinking about JSON format and says in Hindi that is JSON format is difficult. Okay, म्हणजे तो व्यक्ती जो आहे तो विचार करतोय आणि तो हिंदीमध्ये तो विचार करतोय. Okay, say in Hindi that is JSON format is difficult and how can I use it. Okay, म्हणजे तो विचार करतोय की JSON format अवघड आहे का आणि मग मी त्याला वापरू शकतो का, मी कसा वापरू शकतो, असा काहीतरी तो हिंदीमध्ये विचार करतोय. ही JSON format is difficult आणि how I can use it, how can I use it. Okay, मग आता याच्यासाठी काय करायचं आपल्याला, हे जसं आपल्याला वाटलं, तुम्ही जसं थिंकिंग करणार तसं तुम्ही लिहा की तुम्हाला काय वाटतं या व्यक्तीने काय बोलला पाहिजे डायलॉग, तो डायलॉग तुम्ही त्याला सांगा. आता हे तुम्ही मराठीत बी सांगू शकता, जे मी आता इंग्लिशमध्ये लिहिलं, किंवा हिंदीमध्ये सांगू शकता, तुम्हाला जी भाषा येत असेल. आणि मग तो काय करेल आता, तो ह्या संदर्भात एक JSON Prompt आपल्याला तयार करून देईल. बघा आता मी तो JSON Prompt याच्याकडून तयार करून घेतोय. आता तो मला Veo 3 मॉडेलकडून व्हिडिओ बनवण्यासाठी एक JSON Prompt बनवून देईल आणि त्याच्यात हे सगळं असेल जे हवं आहे. तो काय सांगतोय बघा आपल्याला. इथे आता त्याने JSON Prompt बनवून दिला. त्या प्रॉम्प्टमध्ये बघा आता तुम्ही, मी जसं तुम्हाला समजून सांगितलं की प्रॉम्प्ट काय असेल, a video of man standing and thinking deeply looking slightly upward, असं तो एक्सप्लेन करतोय. इमेज कोणती असेल जी आपण अपलोड करू त्याला, स्टाईल कशी असेल, रिअलिस्टिक, तो रिअल वाटला पाहिजे, ड्युरेशन किती पाहिजे, 10 सेकंद, तुम्हाला जेवढा हवे असेल तुम्ही देऊ शकता. ऑडिओ व्हॉइस ओव्हर काय असला पाहिजे, हिंदीमध्ये असला पाहिजे. आणि तो म्हणतो ये JSON format इतना मुश्किल क्यों है और मैं इसे कैसे यूज करूंगा.
है ना, तो हिंदीमध्ये हा डायलॉग बोलेल. तुम्हाला वाटतं तर हा डायलॉग तुम्ही बदलून घेऊ शकता. मग आता हा जो प्रॉम्प्ट आहे हा प्रॉम्प्ट देऊन आपण एक व्हिडिओ जनरेट करणार आहोत. मग मी याला कॉपी करतो. आता व्हिडिओ कुठे बनवायचे ते आपण बघूयात. त्याच्यासाठी तुम्हाला माहिती असेल आता की Veo 3 जो आहे ते इंडियामध्ये देखील अवेलेबल झालेला आहे आणि तो वेगवेगळ्या टूल्समधून तुम्ही वापरू शकतात. आता आपण त्याला यूज करणार आहोत फ्लोमधून. तर इथे तुम्ही काय करायचं, गुगलला जायचं, google.com करा आणि इथे सर्च करा फ्लो AI. Flow AI असं तुम्ही सर्च करा. गुगलचं हे फ्लो AI tool आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला व्हिडिओ तयार करता येऊ शकतात. आता या फ्लोमध्ये Veo 3 model use होत आहे. फ्लोमध्ये तुम्ही आल्यावर तुम्ही साइन इन करून घ्या तुमच्या अकाउंटला. क्रिएट विथ फ्लोला जा, तुमच्या अकाउंटला तुम्ही साइन इन करा. तुम्हाला तो एका महिन्यासाठी 100 क्रेडिट्स फ्री देतो, 100 क्रेडिट मिळतात. आणि जर तुम्ही स्टुडंट असाल तर तुम्हाला माहिती असेल की जेमिनीचं तुम्हाला फ्री सबस्क्रिप्शन मिळतं आहे. बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये तुम्ही बघितलं असेल. जर तुमच्याकडे ते फ्री सबस्क्रिप्शन असेल तर तुम्ही भरपूर व्हिडिओ बनवू शकता. पण तुम्ही जर फ्रीमध्ये वापरत असाल तर तुम्हाला 100 क्रेडिट्समध्ये 5 व्हिडिओ दर महिन्याला बनवता येऊ शकतात. आता मी इथे एक व्हिडिओ बनवतोय. इथे न्यू प्रोजेक्टवर क्लिक करा आणि इथे आल्यानंतर तुमच्या अकाउंटला तुम्ही साइन इन करून घ्या. आता मी ऑलरेडी साइन इन केलं आहे. काही क्रेडिट्स माझे इथे वापरले गेलेले आहेत. इथे बघा 40 क्रेडिट्स अजून माझे बाकी आहेत, म्हणजे मी अजून 2 व्हिडिओ बनवू शकतो. एका व्हिडिओसाठी 20 क्रेडिट आपल्याला लागतात. इथे बघा Veo 3 fast हे मॉडेल आपण यूज करतोय, म्हणजे याला क्रेडिट्स पण कमी लागतात आणि पटकन व्हिडिओ तयार होते. तुम्ही खूप जर क्वालिटीची व्हिडिओ असेल तर तुम्ही दुसरं मॉडेल इथे यूज करू शकता. Veo 3 फास्टच्या जागेवर तुम्हाला अजून वेगळं मॉडेल या ठिकाणी हवं असेल, तुम्ही बघा इथे Veo 3 quality model पण आहे, हे तुम्ही यूज करू शकता. पण याला क्रेडिट थोडे जास्त लागतील. आपण एक जस्ट ट्रायल म्हणून Veo 3 fast हे मॉडेल यूज करतो आहोत. ओके, आणि इथे काय करायचं, इथे तुम्हाला फ्रेम्स टू व्हिडिओ हा ऑप्शन द्यायचा आहे. फ्रेम्स टू व्हिडिओ दिल्यानंतर तुम्ही इथे प्लस बटनला क्लिक करा आणि ती जी इमेज आहे, तो जो फोटो आहे तो या ठिकाणी तुम्हाला प्रोव्हाइड करायचा आहे. आता मी हे आधी दिलेले फोटो आहेत माझ्याकडचे, मी ते काढून टाकतो. तुम्हाला पाहिजे तुम्ही राहू देऊ शकतात. आणि मी आता नवीन फोटो अपलोड करतो त्या व्यक्तीचा जो थिंकिंग करतोय. हा फोटो मी याला इथे अपलोड करतोय. फोटो अपलोड केल्यानंतर आता तुम्हाला व्हर्टिकल हॉरिझॉन्टल कसा पाहिजे तुम्ही घेऊ शकता. मी त्याला असाच ठेवतो या फॉर्मॅटमध्ये. क्रॉप अँड सेव्हला क्लिक करा आणि तो जो प्रॉम्प्ट आहे आता तो फोटो पहिले अपलोड होऊन जाऊ द्या आणि मग तो प्रॉम्प्ट जो आहे JSON Prompt तो इथे तुम्ही टाईप करा आणि अगदी काही सेकंदात काही मिनिटात तो आपल्याला व्हिडिओ तयार करून देतो. हा फोटो दिला. आता इथे तुम्ही तो JSON Prompt पहिले पेस्ट करून घ्या. मी तिकडनं कॉपी केलेला प्रॉम्प्ट आहे तो इथे मी पेस्ट केला बघा. आणि इथे मी खाली लिहितो generate video using JSON information.
मी त्याला जी JSON information दिली आहे त्याच्या मदतीने व्हिडिओ जनरेट कर. ओके, हा फोटो आणि ही इन्फॉर्मेशन आणि तो व्हिडिओ तयार करेल. बघा, आता इथे व्हिडिओ जनरेशन सुरू झालं आणि अगदी काही वेळातच व्हिडिओ आपली तयार होईल. आणि मग व्हिडिओ तयार झाली की आपण प्ले करून बघू. व्हिडिओ जवळपास तयार झालेली आहे, आपण प्ले करून बघूयात आता. बघा, ही व्हिडिओ प्ले होते.
ये JSON format इतना मुश्किल क्यों है और मैं इसे कैसे यूज करूं? <clears throat>
म्हणजे आता ही व्हिडिओ तयार झाली, हिला इथून तुम्ही डाउनलोड करून घ्या. आता ओरिजिनल साईजमध्ये तुम्हाला ती डाउनलोड करायची आहे, तुम्ही इथे करा. अपस्केल पण करू शकता त्याला हाय रिझॉल्युशनमध्ये. मी ओरिजिनल साईज जेवढी आहे तेवढी डाउनलोड करतो. आणि अशा पद्धतीने JSON Prompt म्हणजे काय आणि तो कसा वापरला जातो त्याचं एक एक्झाम्पल देखील आपण या ठिकाणी बघितलं आणि Veo 3 model करून मी व्हिडिओ जनरेट करून घेतले. आता तुम्ही JSON format कुठे यूज करू शकतात आणि काम सोपं झालं. ChatGPT आपल्याला JSON फॉर्मॅटमध्ये प्रॉम्प्ट लिहून देतो, म्हणून आपल्याला जास्त टेन्शन नाही. अगदी नॉन टेक्निकल पर्सन सुद्धा आता JSON format वापरू शकतो आणि JSON format वापरून जो रिझल्ट मिळतो तो खूपच सुंदर असतो. तुम्ही ट्राय करा अजून. आता मी आज फक्त तुम्हाला JSON format म्हणजे काय आणि कसा वापरायचा किंवा कसा जनरेट करून घ्यायचा प्रॉम्प्ट हे सांगितलं. मंडळी, तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करून घ्या. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, हाईप करा या व्हिडिओला आणि भेटू आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने एक चांगला विषय घेऊन.